मित्रांनो, आज आलो आहे आमच्या नवीन साईटवर पी ओ पीच्या. आता पहिले लेवल काढली मित्रांनो आम्ही. त्याच्यानंतर पीओपीच्या कामात कसं आहे, पहिले लेवल काढावं लागते. चारही भोवताल लेवल काढली, त्याच्यानंतर वरची मार्किंग मारून घ्यावं लागते, कोणती डिझाईन आहे त्या डिझाईननुसार. पाहू शकता तुम्ही, व्हेंटिलेटर दबतेच मित्रांनो. व्हेंटिलेटर आहे मित्रांनो, पण व्हेंटिलेटर कसं आहे, दबणंच आहे. इकडे होल मारणं चालू झालं आहे आमचे. आता हे व्हेंटिलेटर तर दबतेच, पॅक करून घेतो आम्ही पी ओ पीमध्ये. व्हेंटिलेटरची तशी काही आवश्यकता नसतेच आजकाल. जास्त होल नाही होत मित्रांनो मशीनने, फक्त दोन इंच, दीड दोन इंच होल होते. भिंतीला डिझाईन पाहून होल केल्या जाते मित्रांनो. आता भीम आहे तिथं, भीम असल्याकारणानं लवकर होल नाही होत. कुठं कुठं सलाखा पण येते. सलाख आल्याकारणानं कसं आहे, थोडंसं चेंज करावं लागते होल इकडे तिकडे. झाल्यानंतर मित्रांनो कसे सपोर्ट टाकलेले आहे. सपोर्ट झाल्यानंतर आता इकडून तिकडून पट्टी वगैरे लावून मित्रांनो कसं आहे, मालक चांगले पाहिजे असते.
काही फरक पडत नाही.
मालक चांगले असले का कामही चांगलं होते. तर मित्रांनो कसं आहे, हे मालक चांगले आहे. आम्हाला विचारलं नाही पैसे देऊ का नाही, म्हणजे आम्ही विचारलं नाही पैसे द्यावा म्हणून, स्वतःच आपले पैसे काढून देत आहे मित्रांनो.